आज बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनावणे आष्टी तालुका दौऱ्यावर आले होते. दौऱ्याची सुरुवात त्यांनी ब्रह्मगाव येथील शृंगारी देवीचं दर्शन घेऊन केली. त्यानंतर आष्टी येथे आढावा बैठक घेतली. त्यानंतर नगरकडे रवाना होत असताना कडा येथे सुनील दादानाथ आणि छगन कर्डिले यांच्या घरी भेट दिली. त्यानंतर धानोरा येथे परमेश्वर काका शेळके यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. यावेळी परमेश्वर काका शेळके, उद्धव बापू दरेकर, सुनील नाथ, अमोल तरटे, महादेव डोके, राम शेळके, सरपंच सुभाष शेळके, शिवाजीराव सुरवसे, राहुल शेळके आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कडा येथे आमचे खास प्रतिनिधी आयुब मोमीन यांनी त्यांच्यासोबत बातचीत केली. कॅमेरामन अनिल मोमीन आणि नासिर पानसरे, आष्टी, बीड.
इकडे तू बडा ये मधी सोबत ये मध्ये.
इकडे बसा. हो.
तुम्ही बस. नाही नाही, ते बसते.
निर्वाचित खासदार Bajarang bappa sonavane आज पहिल्यांदा आष्टी तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात ब्रह्मगाव येथील शृंगेरी देवीचे दर्शन घेऊन केली. त्यानंतर त्यांनी आष्टीत आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते कडा येथे सुनील दादा त्यांच्या घरी थांबले होते. आज ग्रामपंचायत सदस्य छगनदादा कर्डिले यांच्या घरी ते आलेले आहेत. आजच्या दौऱ्याविषयी आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. बाप्पा, काय सांगतात, पहिल्यांदाच आज खासदार झाल्यानंतर तुम्ही आष्टी तालुक्याच्या दौऱ्यावर आला.
बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं आष्टी विधानसभा मतदारसंघातील शिरूर, पाटोदा आणि आष्टी या तालुक्याचा मी आज आढावा बैठक केली होती. या बैठकीनिमित्त सर्व अधिकारी, रेल्वे असेल, नॅशनल हायवे असतील, जलजीवन मिशन असेल, विविध कृषी असेल, या सर्व खात्याच्या बाबतीत जे काही लोकांचे प्रश्न आहेत प्रलंबित, या विषयासाठी आज बैठक केली. बैठक झाली, सर्व अधिकाऱ्यांना सूचनाही केल्या आणि ज्या माझ्या या तिन्ही तालुक्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या ज्या अडचणी त्या सोडवण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न, वेळ कमी तुमच्याकडे. आता विधानसभा लागते, तर ही जागा शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस ह्या जागा सुटन का विधानसभेच्या?
सुटेल का म्हणजे आमचीच आहे, सुटायचा विषय नाही. 6च्या 6 विधानसभा.